नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी भेंडी फ्राय बनवतोय टिफिनसाठी. खूप छान बनते अशा प्रकारे बनवलेली भेंडी. भेंडीची भाजी घरात कोणाला आवडत नसेल तर अशा प्रकारे एकदा भेंडी भरली भेंडी बनवून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. चला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ही मळी भेंडी आहे जी रेग्युलर आपल्याला मार्केटमध्ये मिळते. मळी भेंडी कसं छोटी छोटी असते थोडी, त्यामुळे भरली भेंडी बनवायला ही भेंडी छान. भेंडी पहिल्यांदा अशी मध्ये चीर देऊन घ्यायची, एकदम पण जास्त चीर नाही मोठी घ्यायची, कारण मग मसाला बाहेर पडतो ना, म्हणून. हे पहा, अशा प्रकारे मागचा आणि पुढचा भाग देठाचा काढून घेतलेला आहे सर्व भेंडीचा. आता इथे मी भरली भेंडी बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेतली आहे किसून. तुम्हाला जर ओलं खोबरं आवडत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकता. इथे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, धना जिरा पावडर घेते चमचाभर आणि घरगुती लाल मसाला घेतलेला आहे चमचाभर. थोडासा आता घाटी मसाला घेणार आहे, खूप छान चव लागते म्हणून दीड चमचा इतका घेतला आहे. आता थोडेसे तीळ घालून घेतलेत. भेंडीला थोडी छान चव यावी म्हणून अर्धा चमचा कस्तुरी मेथी घातलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं छान मस्तपैकी. म्हणजे कसं मसाला एकजीव झाला एकसारखा की मग छान चव येते भेंडीला. आता हा मसाला आपण भेंडीमध्ये घालून घ्यायचा आहे, भरून घ्यायची भेंडी. सर्व भेंडी मी अशीच भरून घेते व्यवस्थित. मसाला संपूर्ण पुरला पाहिजे त्याप्रमाणे आपण जे खोबरं किंवा दाण्याचं कूट वापरतो त्याप्रमाणे घ्यायचं प्रमाण. सवयीने आपल्याला कसं माहीत पडतं कितपत लागणार आहे. हे पहा, संपूर्ण भेंडी भरून घेतलेली आहे. या अगोदर मी भर भरली मिरचीचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो कोणी बघितला नसेल तर तो देखील बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे हे सर्व साहित्य मी छानपैकी सर्व मसाला भरून घेते भेंडीमध्ये. आता सर्व भेंडी तयार आहे फ्राय करण्यासाठी. एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. पॅन अगोदरच गरम करायला ठेवायचा. हे पहा, तेल गरम झालं की थोडी चमचाभर मोहरी घालायची आणि दोन पाकळ्या लसूण घातलेला आहे ठेचून. अतिशय सुंदर चव येते अशा प्रकारे फोडणीमध्ये. हे पहा, भेंडी अशी सर्व घालून घेते, ॲडजस्ट होईल तशी छान फ्राय करून घ्यायची. आपण अशी तडका दिला ना भरल्या भेंडीला पण की सुंदर चव येते.
म्हणून थोडा तडका द्यायचा, चमचमीत बनते भाजी. आता सर्वात महत्त्वाचं, इथे आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. छानपैकी भेंडी फ्राय करून घ्यायची. एक सात आठ मिनटानंतर आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. हे पहा, मसाला बाहेर येता कामा नये म्हणून सात आठ मिनटं व्यवस्थित आपल्याला भेंडी छान फ्राय करून घ्यायची आहे आणि मग आरामात परतून घ्यायची अशी चमच्याने किंवा चिमटा घ्यायचा आणि एक चार पाच मिनटं वाफवून घ्यायची. हे पहा, भेंडी आपली किती सुंदर अशी कुरकुरीत तयार झालेली आहे आणि कलर पण सुंदर आला आहे. मसाला देखील बाहेर येत नाही आहे कारण आपण व्यवस्थित वेळ घेऊन छान भेंडी फ्राय केलेली आहे. बघा, कुरकुरीत बनते अशा प्रकारे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा.